कधी साप असणाऱ्या कुंडात उडी मारण्याचा अनुभव घेतलायत का? आणि त्यातही एक नाही तर तीन तीन साप. आज मुंबईवरून असाच एक अनुभव घेण्यासाठी निघतोय. ॲडव्हेंचर हे बोलणे जितके सोपे तितकेच ते करणे कठीण, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ते करून बघितल्याशिवाय त्याचा खरा अर्थ कळत नाही. असेच काहीसे माहीत करून घेण्यासाठी आजचा हा प्रवास. नमस्कार, मी प्रशांत पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे the last page या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपला महाराष्ट्र आणि त्यातही कोकण अशा गोष्टींनी समृद्ध आहेच. आम्ही अशाच एका ठिकाणी जातोय. ज्या ठिकाणावर जातोय तिथल्या काही मनोरंजक गोष्टी आम्हाला माहिती झाल्या आहेत, त्या तिथे पोहोचून तिथल्याच गावातल्या लोकांकडून ऐकू. हे ठिकाण नक्की कुठे आहे आणि कसे आहे ते या प्रवासात पुढे कळेलच. मुंबईमधून कमीत कमी वेळात बाहेर पडायचे म्हणजे मध्यरात्री किंवा भल्या पहाटे बाहेर पडायला हवे, आणि त्यामुळेच आम्ही सकाळी 4 वाजता निघालो. ज्या रस्त्यांवर गाड्यांची आणि माणसांची गर्दी असते अशा मुंबईच्या रस्त्यांवर भरधाव वेगात गाडी चालवायची मजा काही वेगळीच असते. त्यात प्रत्येक ठिकाणी सिग्नलला थांबायचे टेन्शन नाही. सकाळी 6 वाजता एका ठिकाणी गरमागरम चहा घेतला. पुढे निघताना दिसणारा नजारा अतिशय सुंदर होता. कदाचित अशा नजाऱ्यांसाठीच आम्ही मुंबईकर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मुंबईच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतो. जाताना पालीला बल्लाळेश्वर मंदिरात बल्लाळेश्वराचे दर्शन घेतले.
निघता निघता नाश्ता म्हणून गरमागरम वडापाववर ताव मारला आणि पुढे जायला निघालो. ठरलेल्या ठिकाणावर पोहोचून करणची भेट झाली आणि मग काय, ज्या सिक्रेट ठिकाणाबद्दल ऐकलेले तिथे जायला निघालो. आजूबाजूला दिसणाऱ्या डोंगरांमुळे उत्सुकता वाढत होती. आम्ही जवळजवळ 140 किलोमीटर अंतर आलो होतो. ज्या गावात करणला भेटलो त्या गावाचे नाव पाटणूस. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील एक गाव. निसर्गाची देणगी लाभलेल्या या गावापासून जवळच देवकुंड धबधबा आहे आणि tamhini ghat सुद्धा. जातोय त्या ठिकाणाचं नाव सिक्रेट प्लेस. हो, अगदी बरोबर ऐकलत. इथली लोकं पण या ठिकाणाला आता याच नावाने ओळखू लागली आहेत. करणला फोन लागत नसल्यामुळे तिथे एकाला करणबद्दल विचारले तेव्हा त्यांनी आम्हाला पहिला प्रश्न हाच विचारला की सिक्रेट प्लेसला जायला आला आहात का? चला तर मग या ठिकाणाबद्दल अजून काय काय ऐकायला मिळते ते तिथे जाऊनच बघू.
सो फायनली आम्ही त्या स्पॉट जवळचं जे गाव आहे तिथे पोचलेलो आहे आणि आम्हाला जो इथे मदत करणार आहे करण म्हणून, तो आम्हाला इथे भेटला आहे. आणि
तर इथे मुंबईपासून जवळपास 140 किलोमीटर या एक्झॅक्ट स्पॉटवर यायला लागतात. सो आता पुढे जाऊन बघू आपण एक्झॅक्टली इथून तो स्पॉट किती लांब आहे आणि नक्की कसा आहे तो स्पॉट. मी आणि माझ्यासोबत असलेला माझा मित्र कल्पेश दोघांनाही पाण्यात पोहता येत नाही ही गोष्ट आधीच सांगितल्यामुळे तिथल्या मित्रांनी आमच्यासाठी लाईफ जॅकेट घेतले. तिथल्या गावात अजून दोन लोक भेटले, एक म्हणजे भावेश आणि दुसरे महादेव दादा.
ओके, तर फायनली आम्ही जे हिडन प्लेस यूट्यूबवरती बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतं तिकडे आलो आहे आणि नो डाऊट करणनेच आम्हाला इकडे यायला मदत केली आहे. तर तुम्हाला देखील यायचं असेल तर आजपर्यंत करणनेच बऱ्याच जणांना मदत केली आहे आणि आम्हीही करणच्याच कॉन्टॅक्टमध्ये येऊन आम्ही इथे आलो आहे. पण ही जी जागा आहे या जागेचं नाव काय आहे किंवा या जागेचं महत्त्व काय आहे ते पण आपल्याला माहिती होणं खूप गरजेचं आहे. तर इथलेच दोन आमचे मित्र आहेत करणप्रमाणेच, तर ते आपल्याला थोडी माहिती देतील या जागेविषयी. तर पहिलं त्यांचं आपण नाव
Bhavesh मोहिते आणि ह्याच गावातला आहे मी पण. असं एक होतं पहिलं पूर्वी की म्हणजे माझ्या पूर्वज बोलतात, पूर्वज बोलायचे की इथे जर कोणाच्या लग्न वगैरे असलं की त्यावर चिठ्ठी लिहून द्यावी लागते आणि चिठ्ठी लिहून दिली की ती भांडी वरती येतात आणि घेऊन गेल्याच्या नंतर परत ठेवावे लागतात. ते इथे आणले की परत ते दिसत नाही नंतर, परत एकदा ठेवले नाही की दिसत नाही नंतर परत. आणि काही दिवसांनी थोडं असं झालेलं की म्हणजे एकाने वस्तू ती रिटर्न दिली नाही, तेव्हापासून परत काय ते भांडी आली नाहीत वरती. म्हणजे चिठ्ठी लिहून ठेवलेली इथे तरी माणसाने काय नंतर ते आली नाही परत, म्हणजे भांडी असं ते वरती परत कधीच नाही आली असं एवढा. आणि हा तिकडे साप वगैरे पण खूप आहेत तिकडे त्या साईडला, पण काही करत नाहीत ते <clears throat> त्या साईडला तिकडे कोपऱ्यामध्ये. आणि हे पण ह्या दगडीवर आले की असे पाय वगैरे लावतात, ह्या दगडीला पाय नाही लावायचा, ही देवाची दगड आहे. काय वादलामध्ये ते त्या साईडला होती दगड ती, त्या वादलामुळे ते इकडे आले ह्या साईडला, पाण्यामध्ये नाही गेली ती दगड. आणि इथे ती जतरकाठी असते, इथे ती जतरकाठी 12 गावची जतरकाठी असते इथल्या, जेवढे इथले पांढरीतले आहेत त्यातल्या जतरकाठी इथे येऊन बुडवतात इथे, म्हणजे एक तो मान द्यावा लागतो इथे येऊन, ती जतरकाठी पूर्ण खालपर्यंत जाते इथे.
बारा गावचे 12 गावाला मान द्यायला लागतो.
जतरकाठी म्हणजे
ते यात्रेमध्ये असतं ना
म्हणजे ते
बांबूची काठी असते ना मोठी
काठी.
बांबूची यात्रेची काठी असते
यात्रेतली, ती
मोठी, हां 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 हां
ना, उभी
अख्खी उभीची उभी बुडते इथे,
तिला मान द्यायला लागतो आमच्या इथे.
असते ना, ती पूर्ण खाली जाते इथे,
अख्खी एवढं खोल आहे त्या कोपऱ्यात.
12 गावची आहे पण ती मान द्यायला लागतो, इथे येऊन बुडव पाहिजे तुम्ही.
इथे येऊन बुडवावी लागते ती.
जत्रा एवढी असते.
पूर्ण अख्खी बुडते तिथे.
पूर्ण.
हो, पूर्ण बुडते.
सो अजूनही ते
हो, अजून
अजूनही अजूनही
अजून अजून
करतात ते.
अच्छा. आणि आता अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही प्लेस तुम्ही सिक्रेट का ठेवली आहे आणि ह्याचं लोकेशन किंवा इतर लोकांना ते पण लोकांना माहिती होणं गरजेचं आहे.
कारण की काय माहिती आहे का, तिकडे देवकुंड सगळ्यांना समजलं आहे आणि तिकडे जाऊन कसे कचरा वगैरे करतात.
बरोबर.
इथे येऊन कचरा नाही करू शकत ना ड्रिंक करू शकत तुम्ही. त्यामुळे आम्ही कोणाला सांगितलं नाही, म्हणजे ज्याला कोणाला येतो तो करंच्या थ्रूच येतो जास्तीत जास्त, कोणा यायचा असेल तरी नॉर्मल क्राऊड फक्त, जेणेकरून गर्दी नाही होणार आणि कचरा नाही होणार, त्यासाठी हो.
फक्त नॉर्मल क्राऊड, लिमिटेड, जेणेकरून गर्दी पण व्हायला नको. परत गर्दी झाली की इन्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त, म्हणजे काय होऊ शकत सांगू शकत नाही आपण.
देवीचे राखणदार पण.
आणि ते तिथले एक आहेत देवीचे राखणदार,
आणि तिथले पण ते पण देवाचे राखणदार आहेत ते.
देवीचे राखणदार, राखणदार, राखणदार.
अच्छा अच्छा,
तो जो तिकडे आहेत ना.
रक्षक आहे.
हे सफेद रंगाने हे केलं आहे ते.
हो, देवीचे रक्षक आहे ते.
हो हो.
सो आपली पण आता जबाबदारी आहे की आपण जर इथे येतो, एन्जॉय करतोय, तर आपण पण हे जे पावित्र्य आहे ते जपलं पाहिजे आणि जी काय आपल्याला मजा करायची आहे पाण्यामध्ये येऊन, कारण का अशी जागा आपल्याला बघायला मिळत नाही शहरात राहिल्यानंतर, तर आपली पण ती रिस्पॉन्सिबिलिटी बनते. सो आज आता आम्ही पूर्ण माहिती घेतली आहे, तर आम्ही पण आता या जागेचा आनंद घेतो आणि ठीक आहे, मग तुम्हाला आम्ही जे काही फुटेजेस आहेत ते नक्कीच या व्हिडिओमध्ये पुढे दाखवू. Thank you.
एक सेकंड आहे. 2 3.
नैसर्गिकरित्या तयार झालेले हे कुंड आणि थोड्या उंचावरून उडी मारायची मज्जा म्हणजे कल्पेश आणि माझ्यासाठी ॲडव्हेंचरपेक्षा कमी नव्हते. व्हिडिओमध्ये जरी ते सोपे वाटत असले तरी तिथे पहिली उडी मारताना लागलेला वेळ आणि भीती वेगळीच होती. मग काय, डर के आगे जीत है विचार करून मारली पहिली उडी.